मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानत मराठा समाजाच्या वतीने आनंद उत्सव. राज्य सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य केल्यानंतर मुंबईवरून परतलेल्या आंदोलकांनी ओबीसी नेता कैसा हो, मनोज जरांगे पाटील जैसा हो म्हणत छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर ढोल ताशाच्या गजरात आनंद उत्सव साजरा केला. यावेळी मराठा समाज बांधवाच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व राज्य सरकारचे आभार मानत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात मराठा बांधव व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थितीत होत्या.
जय शिवराय. अनेक दिवसापासून हा मनोजदादा जरांगे पाटील यांचा लढा, मागील 2 वर्षापासून लढा हा होता. चालू असलेल्या लढ्यामध्ये मागील एकनाथभाई शिंदे मुख्यमंत्री असताना ते आरक्षण आम्हाला योग्य पद्धतीने मिळालं नसल्यामुळे आता मागील आरक्षण जे भाजपचे जे मुख्यमंत्री आहेत माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जे समाजाला शब्द दिलेला ते शब्द पूर्ण केलेले आहे आज. आणि मी मराठा समाजातर्फे या सर्व सरकाराचे जाहीर आभार मानतो व तसेच मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पुढीलही आम्ही संघर्षामध्ये सगळे खंबीरपणे पाठीमागे उभे आहोत. सकल मराठा समाजाच्या वतीने मनोजदादा जरांगे पाटील व सरकारचे पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद व जाहीर आभार.